सोलापूरचा आवाज बुलंद करण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांना संसदेत पाठवणं गरजेचं असल्याचं मत कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री एम बी पाटील यांनी व्यक्त केलं.
सोलापूरची रणरागिणी विधानसभेपुरती मर्यादित न ठेवता लढवय्या आमदार प्रणिती शिंदे यांना सोलापूरचा आवाज बुलंद करण्यासाठी संसदेत पाठवणं गरजेचं असल्याचं मत कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री एम बी पाटील यांनी व्यक्त केलं. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ मंत्री एम बी पाटील हे सोलापुरात आले होते. यावेळी बालाजी सरोवर इथं आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मंत्री एम बी पाटील पुढे म्हणाले की सध्या मोदी यांचाच मुखवटा गळून पडला आहे. मोदी यांच्या हातून सत्ता निसटत असल्यामुळं सध्या ते सैरभैर झाले आहेत. भाजप कमजोर झालेली असतानाही ते चारशेचा आकडा पार करू असा नारा देत आहेत. वास्तविक पाहता ते दोनशेचा आकडा पूर्ण करू शकणार नाहीत. चारशे पार हा आकडा कोणत्या राज्याच्या भरवशावर ते बोलत आहेत? कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आदी राज्यांमध्ये भाजप पिछाडीवर आहे. असं असताना ते खोटं पण रेटून बोलत आहेत. मोदींनी पेट्रोल, डिझेल, गॅस अशा अत्यावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यांच्याच काळात जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडले आहेत. त्यांना दर नियंत्रित ठेवता आले नाहीत. ते देश नियंत्रणात कसे ठेवतील, असा सवालही मंत्री एम बी पाटील यांनी केला. मोदींचा खरा चेहरा लोकांसमोर आला आहे. लोकांनी आता त्यांना पूर्ण ओळखलं आहे. त्यामुळं भाजप देशात पिछाडीवर जाईल आणि पुन्हा काँग्रेस सत्तेवर येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
कैंडिडेट है Praniti Shinde, she like my sister, she like my younger sister. और कांग्रेस पार्टी ने एक और एमवीए ने भी एक अच्छे उम्मीदवार को यहाँ पर टिकट दिया है, जो एजुकेटेड है, जो एक्टिव है और उसके उनके इच्छा शक्ति भी है क्योंकि काम करने के लिए. वो सोलापुर का या पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूंसी का के लोगों के आशीर्वाद से वो चुन के भी आएंगे, बहुत बड़ा अंतर से चुन के आएंगे और सोलापुर का एक वॉइस होके, आवाज होके पार्लियामेंट में यहाँ का जो ज्वलंत प्रॉब्लम्स है और वो सबको वहाँ पे पार्लियामेंट में रिप्रेजेंट करेंगे, क्वेश्चंस पूछेंगे और डिबेट्स में पार्टिसिपेट करेंगे. ये उनका कैपेसिटी है, सबको विश्वास है.
यावेळी केदारनाथ उंबरजे, बाळासाहेब शेळके, विश्वनाथ चाकोते, महादेव बहिरगोंडे, आमदार विठ्ठल कटकधोंड, महादेव पाटील, माजी सभापती शंकर कांबळी यांची उपस्थिती होती.